खालापूर तालुक्यातील सावरोली गावात अजित पवार गट, राष्ट्रवादी व शिंदे गट शिवसेनेचे वर्चस्व असतानाही येथील 150हून अधिक आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत सल्लागार गजानन पाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केला असून या पक्षप्रवेशाने खालापूर तालुक्यात दिवसेंदिवस शिवसेना पक्षाची पक्षबांधणी मजबूत होतानाचं पाहायला मिळत आहे. तर सर्व आदिवासी समाज बांधवांचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेना पक्षात स्वागत करीत पुढील काळात आपल्याला पक्षाच्या वतीने ताकद देत आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, तसेच आपल्या कोणत्याही समस्या असल्यास त्या आमच्या समोर मांडाव्यात, जेणेकरून त्या समस्या तत्पर सोडवण्यात येतील, असे आश्वासन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दिले. Karjat Live समाधान दिसले, खालापूर.